श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पंधरा फेब्रुवारीला महाशिवरात्रीचा पवित्र दिवस आला आहे. हा दिवस वर्षातील सर्वात महत्त्वाचा शिवदिन मानला जातो. शास्त्रात सांगितले आहे की या दिवशी शिवतत्व अत्यंत जागृत असते, म्हणजेच भगवान शिव भक्ताच्या अधिक जवळ असतात. या दिवशी केलेली छोटीशी पूजा देखील अनेक पटीने फळ देते. म्हणूनच महाशिवरात्रीला रुद्राभिषेक करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले गेले आहे. रुद्राध्याय म्हणजे श्री रुद्रम, जो कृष्ण यजुर्वेद मध्ये सांगितला आहे. यामध्ये भगवान रुद्र म्हणजेच महादेव यांच्या विविध रूपांची स्तुती केली आहे. शास्त्र सांगते की रुद्राध्याय ऐकला किंवा म्हटला तरी मन शुद्ध होते, पापांचा नाश होतो आणि आयुष्यातील अनेक अडथळे कमी होतात. शिवपुराणमध्ये स्पष्ट लिहिलेले आहे की जो भक्त श्रद्धेने महाशिवरात्रीला अभिषेक करतो त्याचे रोग, शोक, दारिद्र्य आणि भय कमी होते आणि मनातील इच्छा पूर्ण होतात. घरातील नकारात्मकता दूर होते आणि शांतता निर्माण होते. म्हणूनच पंधरा फेब्रुवारीच्या दिवशी रुद्राभिषेक करणे अत्यंत लाभदायक आहे आणि या दिवशी अभिषेक नक्कीच घाला. आता आपण हा रुद्राभिषेक कसा करायचा ते समजून घेऊया. त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठावे, घर स्वच्छ करावे, पूजेचे ठिकाण असेल ते शांत आणि स्वच्छ करावे, अंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे, शक्य असल्यास उपवास ठेवावा आणि उपवास करत नसेल तर काही ग्रहण न करता आधी पूजा करून घ्यावे. मन शांत ठेवावे, राग, चिंता, तणाव बाजूला ठेवून आपण पूजेला लागावे. पूजेसाठी शिवलिंग असावे, नसेल तर मातीचे छोटे पार्थिव शिवलिंग बनवूनही पूजा करता येते. मंदिरामध्ये जाऊन शक्य असेल करणे तर खूप चांगले. एक तांब्या पाणी, गंगाजल असेल तर उत्तम, आणि दूध, दही, मध, साखर, तूप, बेलपत्र, फुले, अक्षदा, धूप आणि दीप जवळ ठेवावे. दीप शक्यतो तुपाचा असावा. पूजा सुरू करण्यापूर्वी हातात पाणी घ्यावे आणि डोळे मिटून संकल्प करावा. आपल्या मनातील इच्छा स्पष्ट बोलावी. उदाहरणार्थ, हे महादेव, माझ्या जीवनातील अडचणी दूर होऊ देत, नोकरीत यश मिळू दे, व्यवसायात वाढ होऊ दे, घरातील आजारपण दूर होऊ दे, मनाला शांती दे, तुमची कृपा आमच्यावर कायम राहू दे, असे बोलून पाणी खाली सोडावे. यानंतर स्वच्छ पाण्याने शिवलिंगावर अभिषेक सुरू करावा. पाणी हळूहळू वाहत असताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणावा. शक्य असल्यास एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. दूध, दही, मध, साखर, तूप. प्रत्येक वेळी मंत्र म्हणत राहावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत आपल्याला अभिषेक घालायचा आहे.
महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे हा मंत्र विशेष करून म्हणावा. हा मंत्र ऋग्वेदमध्ये दिला आहे आणि आयुष्य वाढवणारा, रोग दूर करणारा म्हणून सांगितले आहे की घरात कोणी आजारी असेल तर हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. पंचामृतानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा. मग बेलपत्र अर्पण करावे. प्रत्येक बेलपत्र ठेवताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत आपल्याला बेलपत्र शिवांना अर्पण करायचं आहे. शास्त्रात असे सांगितले आहे की महाशिवरात्रीच्या रात्री चार प्रहर पूजा केल्यास त्याचे विशेष फळ मिळते. विशेषतः रात्री बारा वाजता केलेली पाण्याचा अभिषेक अत्यंत शक्तिशाली मानला जातो. त्यावेळी शांतपणे शिवनाम जप करावा. लिंगपुराणमध्ये सांगितले आहे की महाशिवरात्रीला केलेला अभिषेक हजार यज्ञा इतके पुण्य देते. पण शास्त्र एक गोष्ट शास्त्रात एक गोष्ट स्पष्ट सांगते, भाव सर्वात महत्त्वाचा आहे. मोठी पूजा नको, महाग साहित्य नको, पण आपली श्रद्धा ही मनापासून असावी. रुद्राध्याय पठण करणे शक्य असेल तर खूप उत्तम आणि नाही जमत असेल तर मोबाईलवर लावून ऐका, तो ते श्रवण करा आणि त्याच वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. मंत्राचा आवाज घरातील वातावरण शुद्ध करते. जर आपल्याला स्वतःला पूर्ण रुद्राध्याय म्हणता येत नसेल तरच मोबाईलवर लावून ऐका आणि शक्य असेल तर स्वतःच म्हणण्याचा प्रयत्न करा. ऐकत असताना शांतपणे ओम नमः शिवाय जप करा. मंत्र म्हणताना इकडे तिकडे पाहू नका, मन आपलं एकाग्र ठेवण्याचा प्रयत्न करा. मंत्राचा आवाज घरातील नकारात्मकता कमी करते असे सांगल्या जाते. रुद्रपठण करताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. शक्य असल्यास उपवास ठेवा आणि उपवास जमत नसेल तर फलाहार घेऊन करू शकता. मध्ये उठू नका, एकदा बसलात तर पूर्ण पठण करूनच उठावे. मनात वाईट विचार येत असतील तर त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करा आणि पुन्हा मंत्रावर लक्ष द्या. महामृत्युंजय मंत्र एकशे आठ वेळा म्हणणे विशेष लाभदायक मानले जाते. हा मंत्र ऋग्वेदमध्ये दिलेला आहे आणि आरोग्य व दीर्घायुष्यासाठी तो श्रेष्ठ मानला जातो. शिवपुराणामध्ये असे सांगितले आहे की जो भक्त श्रद्धेने रुद्रपठण करतो त्याचे भय, रोग आणि अडथळे कमी होतात. पण शास्त्र एक गोष्ट स्पष्ट सांगते, भाव सर्वात महत्त्वाचा आहे. रुद्र अध्याय म्हणजे फक्त मंत्र म्हणणे नाही, तर अहंकार सोडून शिवचरणी समर्पण करणे आहे. नम म्हणजे मी नाही, सर्व तू आहेस हा भाव ठेवला की पठण अधिक फलदायी होते. आता ते पठण करताना रुद्र पठण करताना एक तांब्या स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. एक लोटा पाणी किंवा गंगाजल असेल तर उत्तम. जर मोबाईलवर रुद्रपठण ऐकणार असाल तर मंत्र मनात चालू ठेवावा. रुद्र अध्याय सुरू करण्यापूर्वी हात जोडून प्रार्थना करावी. हे महादेव, आज महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी मी श्रद्धेने रुद्रा रुद्राध्याय पठण करत आहे. माझ्या मनातील दोष दूर कर, माझ्या घरात शांती आणि सुख दे. यानंतर शिवलिंगावर हळूहळू पाणी वाहत रुद्र अध्याय म्हणायचा आहे. यानंतर शिवलिंगावर हळूहळू पाणी वाहत रुद्र अध्याय म्हणावा. गळती असेल तर खूप चांगले, नाहीतर नाहीतर आपल्याला साध्या चम्मचनी नाहीतर आपल्याला साध्या चम्मचनी शिवलिंगावरती पाणी अर्पण करायचं आहे. पठण करताना घाई करू नये. प्रत्येक शब्द स्पष्ट उच्चारावा. शब्द समजत नसेल तरी हरकत नाही. प्रत्येक शब्द चांगला म्हणण्याचा प्रयत्न करा, पण प्रत्येक शब्द चुकला तर परत स्पष्ट म्हणण्याचा प्रयत्न करा, कारण मंत्राचा आवाज घरातील नकारात्मकता कमी करतो असे सांगितले जाते. पठण झाल्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे आणि ते पाणी अमृता समान होतात, तर ते पाणी घरात घरामध्ये शिंपडून आपल्याला तीर्थ स्वरूप सर्वांना प्यायचं आहे. सर्वात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, भगवान शिव भोळे आहेत, त्यांना भाव महत्वाचा आहे. उच्चारातील परिपूर्णता नाही. देवपठण करतात करताना शास्त्रानुसार स्वर, मात्रा, उच्चार खूप महत्वाचे असतात, पण ते नियम मुख्यतः देवपाठी ब्राह्मणांसाठी सांगितले आहे. सामान्य भक्त जर श्रद्धेने रुद्र अध्याय म्हणत असेल आणि मध्ये काही शब्द चुकले, उच्चार थोडा बदलला किंवा ओळ विसरली तर त्याला दोष लागत नाही, कारण शिवाला भक्ताचा भाव प्रिय आहे. पण तरीही काही गोष्टी पाळल्या तर उत्तम. जर पठण करताना चूक झाली तर लगेच थांबू नका. शांतपणे परत त्या ओळीपासून योग्य उच्चार करून पुढे सुरू करा. घाबरू नका, मनात माफ करा असे म्हणा आणि पुढे जपा. जर वारंवार चूक होत असेल तर स्वतः एक म्हणण्याऐवजी मोबाईलवर योग्य रुद्रपठण लावा आणि त्यासोबत हळू आवाजात म्हणण्याचा प्रयत्न करा. यामुळे उच्चार सुधारतात आणि चूक होत नाही. जर एखादी ओळ विसरली तर पुन्हा परत सुरू करावा. म्हणून जर तुम्ही महाशिवरात्रीला पंधरा फेब्रुवारीला रुद्राभिषेक करत असाल आणि पठणात थोडी चूक झाली तर चिंता करू नका. शेवटी हात जोडून असे म्हणा, हे महादेव, माझ्याकडून उच्चारात किंवा विधीत काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा, माझा भाव स्वीकारा. इतके बोलले तरी शिव प्रसन्न होतात. एक महत्वाची गोष्ट, भीतीने नाही, प्रेमाने पूजा करा. दोष लागेल या विचाराने नाही, भक्तिभावाने जपा. शिव म्हणजे करुणेचा सागर. ते भक्तांची चूक मोजत नाही, ते भाव बघतात. कारण रुद्र अध्याय म्हणजे फक्त मंत्र म्हणणे नाही, तर अहंकार सोडून शिवचरणी समर्पण करणे आहे. नमा म्हणजे मी नाही, सर्व तू आहेस हा भाव ठेवला की पठण अधिक फलदायी होते. शेवटी सर्व करून झाल्यानंतर आपल्याला शेवटी आरती करायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे, बेलपत्र अर्पण करावे आणि प्रार्थना करावी. हे भोलेनाथ, माझे मन शुद्ध कर, माझ्या कुटुंबाचे रक्षण कर, मला योग्य मार्ग दाखव. महाशिवरात्रीला केलेले रुद्रपठण आयुष्यात सकारात्मक बदल घडवते.
असे शास्त्र सांगितले जाते. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्कीच एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.